नमस्कार. नागराज स्वतःशी बोलत असतो. महिपतची मुलगी साक्षी आता तुरुंगात गेल्यामुळे महिपत फक्त तिला सोडवण्याचाच विचार करण्यात मग्न आहे. म्हणजे आता मी महिपतकडे कोणत्याही आशेने पाहू शकत नाही. आता जर मला स्वतःचा फायदा करून घ्यायचा असेल तर तो दादाला लुबाडूनच करता येईल. आता प्रिया देखील तुरुंगात आहे. दादाला इमोशनल ब्लॅकमेल करून मला प्रॉपर्टी पेपरवर सह्या करून घेता येता येईल, पण त्यासाठी मला या प्रतिमाला विरुद्ध गोळ्या देऊन वेडं करावं लागेल. अशातच आता थेट नागराज त्याच्या एका ओळखीच्या डॉक्टरकडे गेलेला असतो आणि नागराजने प्रतिमाच्या काही गोळ्यांचे फोटो काढून नेलेले असतात. नागराज त्या ओळखीच्या डॉक्टरला म्हणत असतो, हे बघ, अशा प्रकारचा डोस एका महिलेला सुरू आहे, पण तो मला बदलायचा आहे, म्हणजे ती पूर्णपणे वेडी झाली पाहिजे. त्यावेळेला तो डॉक्टर म्हणत असतो, काय डोकं फिरले का नागराज तुझं? काय करतोयस तू हे? एका व्यक्तीला आपण बरं करण्यासाठी प्रयत्न करतो तर तू तिला त्रास देण्याचा प्रयत्न करत नाहीस, तिच्या जीवाशी खेळणार आहेस तू. त्यावर नागराज म्हणत असतो, बघ, तू बरं करण्याचे पैसे घेतोस ना, मग तिला वेडं करण्याचे देखील पैसे घे, हवं तर डबल घे. आता पैशाचा मोह म्हटल्यावर तो डॉक्टर लगेचच म्हणत असतो, असं असेल तर ठीक आहे. आणि लगेचच आता नेमक्या कोणत्या आणि कशा गोळ्या द्यायच्या या सगळं डॉक्टरने नागराजला समजावून सांगितल्यानंतर नागराज लगेचच तिथून आपल्या घरी यायला निघतो. इकडे आपण पाहतोय आता प्रतिमाची गोळ्या घ्यायची वेळ झालेली असते. त्याच वेळेला नागराज तिथे पोचतो आणि म्हणत असतो, अगं वहिनी थांब थांब, मी देतो तुला गोळ्या. आणि लगेचच आता नागराजने आपल्या बदलून आणलेल्या गोळ्या प्रतिमाला दिलेल्या असतात. प्रतिमा निसंकोचपणे त्या गोळ्या घेते, कारण तिचं फारसं लक्ष आता तिच्या गोळ्या घेण्याकडे नसतं, तर तिच्या मुलीकडे म्हणजेच जेलमध्ये असलेल्या प्रियाकडे असतं. अशातच आपण पाहतोय थेट सुमन म्हणत असते, वहिनी अहो तुम्ही तन्वीचा म्हणजेच प्रियाचा जास्त विचार करताय म्हणून तुमचं इथे तर लक्ष नाहीये, पण मला वाटतं तुम्ही तिचा फार विचार करू नका, अशाने तुमच्या तब्येतीवर परिणाम व्हायचा. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतेस तू सुमन, मलाही असंच वाटतंय की आता प्रियाचा विचार करणं सोडून दिला पाहिजे. तिला तिच्या शिक्षेला आता आपण कमी न करता तिने ती भोगलीच पाहिजे.
त्यावर लगेचच आपण पाहतोय थोड्या वेळानंतर प्रतिमाला खूप गाढ झोप लागते आणि लगेचच आता प्रतिमा झोपते. दुसरा दिवस उजाडलेला असतो. प्रतिमा रोज वेळेवर उठणारी बाई अजूनही उठलेली नाहीये याचं आश्चर्य सुमनला वाटत असतं आणि सुमन प्रतिमाला उठवण्याचा प्रयत्न करत असते. पण लांबूनच नागराज सगळं काही पाहत असतो. तो स्वतःशी बोलत असतो, म्हणजे मी दिलेल्या गोळ्या वर्क करत आहेत तर. आणि अशातच आता सकाळचे 10 वाजलेले असतात, त्यानंतर 12 वाजतात, पण प्रतिमा काही उठत नाही. शेवटी आता दुपारचे 2 वाजलेले असतात, प्रतिमा उठते. त्यावेळी ती लगेचच बोलत असते, काय गं मला उठल्यावर एवढं जडजड का वाटतंय? त्यावर सुमन म्हणत असते, अहो बहिणी तुम्ही सकाळचे नाही तर दुपारचे 2 वाजता उठलात, एवढी गाढ झोपलात कसे काय तुम्ही? त्यावर प्रतिमा म्हणत असते, अगं काय बोलतेस तू हे, दुपारचे 2 वाजलेत. त्यावर लगेचच आता सुमन म्हणत असते, हो. आणि अशातच आपण पाहतोय प्रतिमा आता म्हणत असते, मला जरा गरगरल्यासारखं होत आहे. त्यावर आता रविराज तिथे आलेले असतात. ते म्हणत असतात, सुमन मला वाटतंय हिच्या तब्येतीवर काहीतरी विपरीत परिणाम होतोय. आणि लगेचच आता रविराजने डॉक्टरांना बोलवलेलं असतं. डॉक्टर तिथे येतात, प्रतिमाची चांगली चेकिंग करतात. त्याच दरम्यान डॉक्टर म्हणत असतात, काल तुम्ही कोणती गोळी घेतली होती बघू. लगेचच आता सुमन काल नागराजने आणलेल्या गोळ्या डॉक्टरांना दाखवते आणि म्हणत असते, बघा याच 2 गाल गोळ्या घेतल्या होत्या. त्यावर डॉक्टर बघतात आणि म्हणत असतात, बाप रे, या तर विषारी गोळ्या आहेत. म्हणजे ह्या गोळ्या आम्ही पेशंटला तेव्हाच देतो ज्यावेळी त्याची एखादी सर्जरी करायची असेल, म्हणजे ह्या भूल द्यायच्या गोळ्या आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट रविराज म्हणत असतात, कसं शक्य आहे? आमचा जो फॅमिली डॉक्टर आहे तो कधी असं करतच नाही, तो चुकीच्या गोळ्या देतच नाही. आणि लगेचच आता नेमक्या प्रतिमाच्या गोळ्या बदलण्यात आल्या आहेत हे जेव्हा रविराजच्या लक्षात येतं, त्याने आता थेट घरात फक्त हे काम नागराजच करू शकतो. लगेचच नागराजची गचांडी धरलेली असते आणि त्याला फनाफन कानाखाली देत फणकवलेलं असतं. नागराज आता काही बोलत नसतो. त्यावेळेला थेट आता नागराजला पोलीस चौकीत नेण्याचं रविराजने ठरवलेलं असतं. अशातच आता नागराज बोलू लागतो, दादा दादा नको मला पोलिसात देऊ, चूक झाली माझ्याकडून, मी चुकून त्या गोळ्या दिल्या आहेत. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, चुकून चुकून गोळ्या देण्यासाठी सेम टू सेम गोळ्या तुझ्याकडनं आल्या कुठून? सांग लवकर, कुणाकडनं आणल्यास तू गोळ्या आणि या गोळ्या देण्यामागचा तुझा हेतू काय होता? तुला हे सगळं महिपतने करायला सांगितलंय की काय? त्यावर लगेचच आता नागराज मनातल्या मनात बोलत असतो, योग्य संधी आहे. महिपतचं नाव घेऊ का? पण जर नाव घेतलं आणि उद्या महिपत माझ्या विरोधात काही बरळला तर मात्र माझं खरं नाही. आणि लगेचच आता नागराज म्हणत असतो, नाही दादा नाही, महिपतचा संबंध नाही आहे, चुकून माझ्याकडनं घडलंय, माफ कर मला. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतो, माफ तर तुला मी करणारच नाही आहे. मी तर विचार करतोय तुला या घराच्या बाहेर धक्के मारून काढून टाकू. तुझ्यासारखा किडलेला भाऊ मी जर माझ्याबरोबर ठेवला तर निश्चितच तू संपूर्ण प्रजाती खराब करून टाकशील. त्यावर लगेचच आता एक जोरदार लात मारत नागराजने रविराजला घराबाहेर ढकललेलं असतं आणि लगेचच आता डॉक्टरांच्या गोळ्या प्रतिमाच्या बदलून घेतलेल्या असतात. इकडे आपण पाहतोय आता नागराजची अवस्था ना घर का ना घाट का. पण लगेचच आपण पाहतोय तिथे आता अर्जुन आणि सायली आलेले असतात, कारण आधीच रविराजने या दोघांना बोलवलेलं असतं. अर्जुन म्हणत असतो, नागराज काका थांब, मी देखील तुला आता कुत्र्यासारखं बडवतो. आणि लगेचच आता रविराजच्या समोरच अर्जुनने नागराजला बडवायला सुरुवात केलेली असते. त्यावेळेला नागराज म्हणत असतो, अर्जुन मर्यादेत राहा, माझा जर हात उठला ना तर मी काय काय करू शकतो. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतो, काय करशील तू, बघायचं मला काय करशील, तुला काय वाटतंय तुझा मोठा भाऊ इथे आहे तर तुला प्रोटेक्ट करेल? अरे मी देखील तुला कुदवून काढीन. नालायका, माझ्या बायकोला मारायचा प्लॅन केलास तू, तुझी मोठी वहिनी आहे ना ती. त्यावर लगेचच आता नागराज म्हणत असतो, दादा मला माफ कर, चुकलो मी, मला कळून चुकलं आहे की असं करायला नको होतं. अरे पण काय करू मी, एवढी प्रॉपर्टी आहे, त्या प्रॉपर्टीमधला काहीसा हिस्सा तू माझ्या नावावर करशील अशी माफक अपेक्षा होती, पण तेवढंही तू कधी केलं नाहीस. त्यावर लगेचच आता नागराज म्हणत असतो, नालायका, हे सगळं मी कमवलंय, आयतं जर तुझ्या घशात घातलं ना तर त्याची किंमत तुला राहणार नाही. पण हा कधी विचार केलायस का, इतकी वर्ष तुला मीच पोसलं आहे, एक रुपया देखील कधी कमावला आहेस का? नालायका, असंच खाऊन जर ढेरपोट्या झालास ना तर तुला ती सवय लागेल आणि तू तुझ्या आयुष्याचा उद्धार कधीच करू शकत नाही. मित्रांनो, रविराजचं हे बोलणं तुम्हाला पटतंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.